12वी, त्यानंतर एक वर्ष डिझेल मकॅनिक, 2 वर्ष ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग. 5 वाजता उठतो, सकाळी माल घेऊन यायचं.
हेच उठसूट आपण मुंबईला जातो, पुण्याला जातो, गावाकडे रोजगाराच्या संधी आहेत का हो?
आहेत की, भरपूर आहेत रोजगाराच्या संधी. म्हणजे व्यवसाय नव्हे तर सर्वच व्यवसायामध्ये मेहनत प्रचंड करावी लागते.
बरोबर. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कोकणातल्या तरुणांनी व्यवसायाकडे वळलं तर नक्कीच कोकण समृद्ध व्हायला काही वेळ नाही लागणार, हे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. तर मंडळी, आज आहे ना मी खरं तर भाजी खरेदी करण्यासाठी आमच्या तुरळ नजीकच्या कडवई गावाच्या हद्दीत असणाऱ्या एका दुकानात आलो होतो. खरं तर गावाकडचा माणूस किंवा गावाकडचा तरुण व्यवसाय धंद्यामध्ये कशा पद्धतीने आपली म्हणतात ना प्रगती करू शकतो, त्याचं जिवंत उदाहरण असलेले आपल्याला दादा भेटणार आहेत. तो त्यांच्याकडून या भाजी व्यवसायाबद्दल थोड्याशा जाणून घेऊया आणि त्यांच्याबद्दल जाणून घेऊया. कारण आहे ना, प्रत्येक आठवडा बाजारामध्ये जेव्हा जेव्हा मी भाजी खरेदी करायला जातो तेव्हा त्यांचा स्टॉल आवर्जून असतो. हा एक माणूस वेगवेगळ्या आठवडा बाजारात आपल्याला प्रत्येक गावच्या प्रत्येक आठवडा बाजारात कुठे ना कुठेतरी पाहायला मिळतो. ह्याचं मी नक्कीच निरीक्षण केलं आणि आज परत एकदा मी भाजी विकत घ्यायला आलो होतो तुमच्या तुरळच्या बाजूलाच असलेल्या कडवई गावच्या हद्दीमध्ये एक भाजी दुकानामध्ये. तर तिथे त्या दादांना परत एकदा पाहिलं, कुतूहलता वाढली आणि त्यांच्याशी थोड्याशा आता मग आपण आता गप्पा मारणार आहोत. तर भाजी व्यवसायातून त्यांनी कसं काही अर्थार्जन साधलं आहे किंवा कशा पद्धतीने ते भाजी व्यवसाय चालवतात गावच्या ठिकाणी, हे सगळ्याच गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया.
जातोय आता. जास्त किती काय होत आहे?
तर मंडळी, आत्ता आपण येऊन पोचलो आहोत माऊली भाजी दुकान कडवई या ठिकाणी. आपले दादा आहेत, त्यांचं आपण नाव जाणून घेणार आहोत, ते कुठल्या गावचे आहेत, किती वर्षापासून या भाजी व्यवसायामध्ये आहेत आणि अखंड त्यांचा जीवन प्रवास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडासा आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, आत्ता आपल्यासोबत आहेत माऊली भाजी दुकान कडवई यांचे मालक. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पहिलं तर, पुढे या.
माझं नाव केतन चंद्रकांत ओकटे.
बरं, किती वर्षापासून हा तुम्ही व्यवसाय करताय?
गेली 10 ते 12 वर्षापासून हा व्यवसाय चालू आहे आपला.
बरोबर. त्या अगोदर तुम्ही काय करायचा?
त्या अगोदर भाजी धंद्यातच होतो. वडिलांपासून हा पूर्ववत धंदा आहे तो.
बरोबर. तुम्ही शिक्षण वगैरे कसं काय तुमचं, गावी की मुंबई?
शिक्षण गावीच झालेलं आहे.
हां.
12वी, त्यानंतर एक वर्ष डिझेल मकॅनिक, 2 वर्ष ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग.
हां. बापरे. मग हे ऑटोमोबाईल आणि डिझेल मकॅनिक झाल्याच्या नंतर तुम्हाला या भाजी व्यवसायामध्ये काय यावंसं वाटलं?
सध्या मुंबईतची नोकर परिस्थिती बघितली तर सर्व कॉन्ट्रॅक्ट बेसवर चाललेलं आहे.
बरोबर.
आपल्याला वाटलं वडिलांचा धंदा जास्त करून उज्ज्वल करावा, पुढे न्यावा, त्यासाठी आपण ह्या धंद्यात व्यवसाय करायला सुरुवात.
बरोबर. हां. बरोबर. पण हे डिझेल मकॅनिक किंवा अशा या क्षेत्रामध्ये नोकरी करून तुम्ही चांगलं मुंबईला सेटल होऊ शकला असतात.
मग तुम्ही पर्याय म्हणून हाच भाजी व्यवसाय का निवडलात? म्हणजे काय दिसलं तुम्हाला या सगळ्या गोष्टीमध्ये?
मुंबईमध्ये डिझेल मेकॅनिकल कोर्स करून इकडून गेल्याच्या नंतर अप्रेंटिसशिप झाली.
हां हां
अप्रेंटिसशिप झाल्याच्या नंतर तिथे पेमेंट विचारलं तर पेमेंटच्या विचाराने ते 13-14 हजार रुपये, कटिंग वगैरे करून 11,000 रुपये.
बरोबर बरोबर
तर त्याच आपल्या या व्यवसाय जर चालवला तर ह्याच्यातून जास्तीत जास्त 15 ते 20 हजार रुपये नफा कमवू शकतो आपण भाजी धंद्यात.
बरोबर
आपलाच व्यवसाय, कोणाच्या मुंबईची दगदग नाही.
बरोबर. मंडळी, सांगायचं झालं तर डिझेल मॅकॅनिक आणि काय दुसरं काय केलं म्हणालात?
Automobile engineer.
Automobile engineering केलंय आणि स्वतः ते भाजी व्यवसाय करतात. बरं, यांच्याविषयी सांगायचं झालं तर हे प्रत्येक आमच्या आजूबाजूच्या पंचक्रोशीमधले जे गाव आहेत त्यांचे आठवडा बाजार भरतात. त्या प्रत्येक आठवडा बाजारांमध्ये दादांचं दुकान असतं. आता देखील आपण त्यांच्याकडे भाजी घ्यायला चालू होतो योगायोगाने, म्हटलं त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारूया. दादा, थोडं भाजी व्यवसायाचं गणित सांगा, याची सुरुवात कशी असते किंवा किती वाजता सकाळपासून तुमचा दिनचर्या सुरू होते आणि कसं काय तुम्ही मॅनेज करताय सगळ्या गोष्टी?
सकाळी आपण 5 वाजता भाजी खरेदीला जातो मार्केटला.
बरं, सकाळी 5 वाजता.
जी 5 वाजता चिपळूण मार्केटला जातो खरेदीला.
बरोबर
जे आपल्याला अवेलेबल भाजी होत नाही ती फोनवरून मागवणं, पुणा मार्केटमधून, वाशिम मार्केटमधून, नाहीतर जयसिंगपूर असेल मार्केट असेल, कोल्हापूर मार्केट असेल किंवा कराड मार्केट असेल, तिथून अवेलेबल करून कस्टमरला देतो.
बरोबर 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 बरोबर. म्हणजे सगळीकडे सोर्स तुम्हाला माहिती आहे.
सर्वीकडे सोर्स माहिती आहे.
बरं, तुम्ही मुंबईत कधी या क्षेत्रामध्ये काम केलंय का, म्हणजे असं भाजी व्यवसायामध्ये?
मुंबईमध्ये आपलं दादरला 1 ते 1.5 वर्ष मी काम केलेलं.
बरोबर.
त्यानंतर वडाल्यामध्ये राम मंदिरच्या इथे आपले भाजीचा स्टॉल होता.
अच्छा, मग गावाकडे कसे आलात तुम्ही?
2015ला माझे वडील एक्सपायर झाले.
बरोबर
त्यानंतर मी वडिलांचा हा धंदा होता, त्यामुळे मी बोललो आपला आहे तेच आपण सांभाळायचं, म्हणून मुंबईचं सोडून गावी आलो.
बरोबर
आणि आपल्या कडवईमध्ये एक दुकान आहे, माऊली भाजी स्टॉल दुकान, तिथे पण फ्रेश भाज्या मिळतात.
बरोबर. हां हां बरोबर
त्यानंतर हे दुकान चालू करून आपल्या कडवई हद्दीमध्येच तुरलच्या लोकांची सेवा होण्यासाठी, तुरल कडवईच्या लोकांची सेवा होण्या मध्यावर्तीच हे दुकान आज 10 ते 15 दिवस झालेले आहेत चालू केलेलं आहे.
बरोबर. चालू केलं. तुमचं दिनचर्या मगाशी मी विचारलं, दिनचर्या किती? 5 वाजता तुम्ही उठता?
5 वाजता उठतो, सकाळी माल घेऊन यायचं, आल्यानंतर हा डिस्प्ले वगैरे लावणं, आणि त्यानंतर कस्टमर वगैरे करणं.
बरोबर बरोबर. आणि आठवडा बाजार असतो तेव्हा मग तुम्ही कसं मॅनेज करता?
आठवडा बाजार असतो ते इथे आपले वर्कर लोक असतात.
बरोबर. म्हणजे तुमच्या हाताखाली देखील गावातली मंडळी कामाला आहेत.
गावाले मंडळी दोघं ते तिघं जण आहेत.
बरोबर. म्हणजे तुम्ही तुमच्या माध्यमातून इतरांनाही रोजगार निर्मिती करून दिली आहे.
इतरांनाही रोजगार निर्मिती करून देतात.
बरोबर. कसं आहे, तुम्ही आमच्या या चॅनलच्या माध्यमातून लोकांना काय सांगाल? कारण सगळेच उठसूट आपण मुंबईला जातो, पुण्याला जातो, गावाकडे रोजगाराच्या संधी आहेत का हो?
आहेत की, भरपूर आहेत रोजगाराच्या संधी,
म्हणजे तुमचा आता भाजी व्यवसाय झाला, उदाहरणार्थ भाजी व्यवसाय, आता सगळेच जण काय येऊन भाजी व्यवसाय सुरू करतील अशातली गोष्ट नव्हे, पण इतर काही उद्योगाच्या किंवा व्यवसाय संधी आहेत का कोकणात?
भरपूर आहेत व्यवसाय संधी. उठसूट आपला गावाकडील व्यक्ती काय करतो, मुंबईत जातो.
बरोबर.
मुंबईत जेणेकरून आहे का, मुंबईत कुठे जाणार तर दिव्याला, दिवा नाहीतर ठाणा, मुंबई विरार.
ठाणा किंवा विरार.
मुंबईत जाऊन कमवणार किती धक्काबुक्की 15 ते 20, 15 ते 16 हजार रुपये.
16,000. बरोबर.
त्याचा घर खर्च आहे. घर खर्च राहणे, घर खर्च साधारण ते 3-1 हजार रुपये तिथलं रूम भाडं असणार.
बरोबर.
त्याचा संसार खर्च 3-1 हजार रुपये असणार, जेणेकरून 6,000 रुपये ते झाले.
बरोबर.
हा 15,000 रुपये गावाला काय पण पाठवणार आईबाबांना, आणि स्वतःसाठी काय ठेवणार आणि बॅलन्स किती ठेवणार.
काय ठेवणार? बरोबर.
ते जर इकडे येऊन धंदा केला आणि इकडे पण व्यवसाय करण्यासारखे भाजी धंदा, भाजीत व्यवसाय असा नाही, अनेक व्यवसाय आहेत इथे करण्यासाठी, इथे करण्यासारखे.
बरोबर.
साधारणतः हीच भाजी शेतातून जर केला, कडिंगलसारखं उदाहरण, ज्यांच्याकडे जमीन आहे ते भाजी व्यवसायातून लाखोचं उत्पन्न कमवू शकतात.
बरोबर. ज्यांच्याकडे जमीन आहे ते भाजी, हां, एवढं पोटेन्शियल भाजी व्यवसायामध्ये आहे.
4 ते 5 महिन्यात कडिंगलसारख्या व्यवसायात.
काय म्हणताय? बघा मंडळी, ज्यांच्याकडे जमिनी आहेत ते पर्यायी भाजी व्यवसाय करू शकतात किंवा भाजी उगवू शकतात. एक मोठी सुवर्ण संधी आहे असे दादा म्हणतात, कारण एवढी वर्ष ते आहेत. साधारण किती वर्ष आहात तुम्ही या भाजी व्यवसायामध्ये?
10 ते 12 वर्ष भाजी व्यवसाय करतोय.
बरं. दादा म्हणाले की आपल्या इकडचे बरेच तरुण असे मुंबईला, पुण्याला, दिव्यासारख्या शहरांमध्ये जातात. आताच तुम्ही सांगितलं की मुंबईमध्ये बराच खर्च होतो, घर भाडं जातं, मग प्रवासाचा खर्च असतो, जेवणाचा वेगळा खर्च असतो आणि उरत काही हाती काहीच नाही. तेच जर तेवढेच पैसे गावाला कमवले आणि आपल्या परिवारासोबत राहिलं तर ते तेवढं शक्य होतं का? म्हणजे तसं काय?
शक्य न होण्यासारखं काय आहे, तेच जर पैसे आपल्या आईवडिलांमध्ये खर्च केले, घर भाडं जाणार नाही, गावचं घर असतं ते 3,000 रुपये वाचले, त्याच 3,000 रुपये, 3,000 रुपये आपला संसार खर्च करणार, तोच आईबाबांच्या समोर संसार खर्च होणार जेवणाचा वगैरे, मग ते वाचणार,
हां, जे घर भाडं जाणार आहे ते आपल्या गावचं घर असतं आहे ते. हां हां, बरोबर. बरं, म्हणजे वेगळं काही द्यावं लागणार नाही.
वेगळं काय द्यावं लागणार नाही. मग जेणेकरून इथेच 15,000 रुपये कमवले तर किमान 10 ते 10-1 हजार रुपये तरी शिल्लक राहू शकतात.
बरोबर, शिल्लक राहू शकतात असं दादांचं मत आहे. बघा,
आणि मुंबईत जाऊन तुम्ही शिल्लक किती ठेवणार, 4 ते 5 हजार रुपये, ते प्रवासात जाणार.
ते पण प्रवासात जातात, इमर्जन्सी काय आजारी पडल्यावरती.
आणि मुंबई म्हणजे धक्काबुक्कीचं वातावरण, गावाला निवांत.
बरोबर. सो बघा मंडळी, या सगळ्या गोष्टी आहेत. खरं तर भाजीपाला व्यवसायातले छोटे मोठे बारकावे आपण आता थोड्याच वेळात जाणून घेणार आहोत. तुमच्याकडे कोणकोणत्या प्रकारच्या तुम्ही भाज्या ठेवता किंवा कसं काय ते मॅनेजमेंट असतं? भाजी ही खराब होते तर ते तुम्ही फ्रेश ठेवण्यासाठी किंवा त्याचं म्हणतात ना एक ठेवण कशी आहे त्याबद्दल थोडं सांगा. आणि
भाजी पालाभाजी आहे अवेलेबल, मेथी आहे,
हां, दाखवा जरा इकडे. हां, बरोबर.
मेथी आहे अवेलेबल.
हे कुठून येते? लोकल मार्केटमधून येते की?
लोकल मार्केटमधून नाही, ही कराड मार्केटमधून मागवलेली आहे.
बरोबर. अर्धा माल लोकल मार्केटचा पण अवेलेबल होतो का?
आपली पालाभाजी गावठी आहे,
बरोबर.
पालाभाजी आपल्या इथे गावठी मिळते, लाल माठ, हिरवा माठ.
अच्छा, लाल माठ आणि हिरवा माठ.
पालक आपल्या इथे वाई पुण्याचे येतात.
बरोबर.
कोथिंबीर आपली ही गावरान आहे, आपल्या इकडची कोथिंबीर आहे
ही आपल्या इकडची आहे का कोकणातली? हा, याला सुगंध आहे.
ही आपल्या इकडची गावरान आहे, म्हणजे मांडकीच्या इथली.
बरोबर. काय म्हणताय, एवढी सुंदर कोथिंबीर आमच्या गावाकडे तयार होते.
हां, आपल्या जवळ सावाड्यामध्ये गाव, आणि ही कराडमधली.
आणि ही कुठली आहे? नक्की सुगंधामध्ये तुम्ही
ही माणकीमधली ही करा
सुगंधमधला फरक घ्यायचा असेल तर तुम्ही आज उद्या येऊ शकता. आणि ही कुठली कराडची आहे, ही आमच्या कोकणातल्या मातीतली आहे.
बिंदास माऊली ही कराडची आहे.
हा सुगंध दोघांचा फरक तुम्हाला लक्षात येईल. सो बघा आपल्या कोकणातल्या मातीमध्ये काय काय पिकू शकतं लक्षात तर तुम्हाला आलंच असेल. ज्यांच्याकडे जमीन आहे त्यांनी अशा भाजीपाला व्यवसायामध्ये नक्कीच उतरू शकता.
फळभाज्यांमध्ये फ्लावर आहे, गवारी आहे, कारलं, गवारी,
फ्लावर आहे, कारला आहे, म्हणजे बऱ्यापैकी ज्या फळभाज्या असायला हव्या त्या सगळ्याच आहेत.
फळभाज्या आहेत.
भेंडी आहे, बऱ्याच सगळ्या गोष्टी आहेत. तर मंडळी हा व्हिडिओ बनवण्याचा एवढाच मात्र प्रयत्न होता की आपण दरवेळी म्हणतो कोकणात काय होऊ शकतं, म्हणजे प्रत्येकजण निराशेने कोकणाकडे बघतो की कोकणात उद्योगधंदे खरंच उभे राहू शकतात का, किंवा असे छोट्या छोट्या व्यवसायांमधून अर्थार्जन होऊ शकतं का. तर मला असं वाटलं की हे नक्कीच जिवंत उदाहरण आहे तुमच्यासमोर. सगळेच काही भाजी व्यावसायिक होऊ शकतील असं मला म्हणायचं नाही आहे, पण इतर व्यवसायांमध्ये जर तुम्ही अभ्यासपूर्वक काही गोष्टींमध्ये बघितलं आणि तुमच्या मालाला तुमचं मार्केट कुठे उपलब्ध आहे या सगळ्यांचा अभ्यास केला तर कोकणातून देखील चांगले चांगले मोठे मोठे व्यवसाय किंवा उद्योग किंवा मग असे छोटे मोठे उद्योगधंदे उभे राहू शकतात आणि आपल्या कोकणातून व्यावसायिक उभे राहू शकतात. दादा तुम्ही काय सांगाल आमच्या चॅनलच्या व्ह्युअरला, म्हणजे जे लोक बघतात त्यांना?
हाच व्यवसाय नव्हे तर सर्वच व्यवसायामध्ये मेहनत प्रचंड करावी लागते.
बरोबर
मेहनतीशिवाय कोणतीच गोष्ट मिळू शकत नाही.
बरोबर. आणि अभ्यासपूर्वक मेहनत करावी लागते.
अभ्यासपूर्वक मेहनत करावी लागते.
बरोबर
मार्केटमध्ये कुठची गोष्ट चालणार आहे, कुठची नाही, हे पहिलं मुळात जाणून जे आपण प्रोडक्ट टाकणार आहोत ते आपण जाणून घेतले पाहिजेत.
बरोबर.
त्यानुसार त्याच्यानंतर आपण मार्केटिंगला उतरायचं आहे.
हा बरोबर. म्हणजे मागणी काय आहे लोकल मार्केटमध्ये त्या हिशोबाने सगळ्याच गोष्टी सेट कराव्या लागतात.
लोकल मार्केट मागणी काय आहे? पण आता जास्त करून ह्यामध्ये थंडीच्या मोसममध्ये मुंबईकर चाकरमानी येतात, नाताळ सुट्टी आता होईल चालू, त्यामध्ये मुंबईकर येतात.
हां बरोबर.
जास्त करून आपल्याकडे मडकं करून पोपटी करतात, त्यासाठी पोपटी, हा मुंगा पार्टी, त्या पोपटीसाठी सुद्धा आपण गावठी पावटा अवेलेबल केलेला आहे.
मोंगा पार्टी म्हणतात. अरे वा, दाखवा जरा.
हे बघा गावठी पावटा आपल्या इकडचाच.
हा आपल्या इकडचंच आहे ना? हा बघा, म्हणजे कोकणातून काही ज्या पारंपरिक भाज्या आहेत, पावटे, वाल ज्या काय पण म्हणतो, आणि खरं तर हे आहे ना छानपैकी तुम्ही पोपटीला इथून घेऊन जाऊ शकता.
हा बघा गावठी पावटा.
बल्कमध्ये आपल्या दादाकडे अवेलेबल आहेत. मोंगा पार्टीसाठी तुम्ही मग भांबरूड वगैरे देता हो काय?
भामरूड आपल्या इथे बाजूला शेताच्या बांधावर बाजूलाच आहे इथे.
हा बरं, लोक आहेत ना या मोंगा पार्टीसाठी आता उद्या भांबरूड पण विकायला काढतील, बरोबर ना?
ना बरोबर बरोबर.
पण आमच्या इकडे मुबलक प्रमाणात आहे, शेता शेतात भांबरूड आहे, ज्याला औषधी गुणधर्म असतो. सो मंडळी, सांगायचं तात्पर्य एवढंच, हा व्हिडिओ बनवण्याचं तात्पर्य एवढंच की तुम्हाला एक छोट्याशा गावाकडच्या व्यवसायाशी ओळख करून द्यावी, दादांशी ओळख करून द्यावी, कारण प्रत्येक आठवड्या बाजारामध्ये ते आपल्याला पाहायला म्हणजे दिसतात आणि त्यांचं शॉप दिसतं. दादा धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल आणि तुमच्या व्यवसायाबद्दल माहिती उपलब्ध करून दिल्याबद्दल.
धन्यवाद,
कोकण संस्कृती परिवाराकडून तुमच्या या स्टॉलसाठी शुभेच्छा.
Thank you.
तर चला मंडळी, आपण देखील भाजी खरेदी केली. एक पालकची जुडी हवी होती मस्तपैकी. आज माझ्या घरी पालकची खिचडी तयार होणार आहे, तर म्हटलं की पालकची भाजी घेऊया. मंडळी, तुम्हाला हा छोटासा गावाकडचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून कुठेतरी आपल्या कोकणातल्या तरुणांमध्ये जनजागृती होईल. मंडळी, भेटूया कोकणातल्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलंच असा.